नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्व स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत बदलापूरला. आकाश शेठ राऊत अ, यांनी एम पीमधून डोंगरिया हा जो बैल आहे तो उतरलेला आहे आणि आपण त्याच्या गोट्यावर जाणार आहे आणि तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तर तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. मित्रांनो, समोरच बघू शकता एम पी किंग डोंगरिया अ, मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. अ, आकाश शेठ राऊत बदलापूर यांच्या घरी. आणि तिकडे समोर बघू शकतो मी, तो एक नंदी आलेले आहे चिमटे म्हणून, दोघे पण एम पीच आहेत. मित्रांनो, डोंगऱ्याला मुंबईमध्ये बघून कसा वाटला नक्की सांगा. आणि तिकडे बघा संपूर्ण टीम आलेली आहे एम पीवरून आणि भरपूर जण येतात डोंगऱ्याला बघायसाठी. बघा, शांतपणे बसले. आणि मित्रांनो, हा चिमट्या हा पण एम पीवरूनच आलेला आहे. हा वासरू आहे आकाश दातात घरचंच वाटतं. आकाश शेठ राऊत यांचा सुंदर टेक किंग सुंदर. नमस्कार दादा, आपका नाम क्या है?
नमस्कार. प्रकाश श्रीवास.
अ, अब एमपी से सीधा मुंबई में आए, कैसा लग रहा है कि अ, कितने दिन से निकले थे वो सर?
हाँ, अच्छा लगा. आ, चार दिन हो गए.
चार दिन हो गए.
हम्म।
अ, आप बताना, आप आ, आपके इधर कैसा भागता है, कैसा क्या आपके उधर है?
बैल हमारे इधर नंबर ही में चलता है, जो भी बैल फंदा नंबर ही में लाता है, एक ही नंबर खेलता है.
हाँ, एक ही नंबर करता है.
हम्म।
तो और अभी फर्स्ट टाइम मुंबई में आए क्या?
हाँ, इसके पहले पूना आए थे, बबिया बबिया से फंदा था, बबिया वालों ने बैल मांगे थे.
हाँ, बग्या के साथ भागे थे.
हाँ, यहाँ मोरजड़ में भी बबिया वाले मांगे, ट्रैक्टर जीता था.
हम्म. और शेरा और
पीपल पीपल गाँव में सेहरा वाले, सेहरा से भगा था, सेहरा वालों ने मांगे थे, वहाँ भी ट्रैक्टर जीता था। था।
तो उसका इसका खाना पीना कैसा रहता है?
खाना अपना दाल है, आटा है, बादाम है, दूध है पाँच लीटर.
पाँच लीटर दूध.
हाँ,
हाँ, सुबह शाम के एक ही टाइम?
सुबह से टाइम.
सुबह शाम के.
हम्म,
तो और अभी मुंबई में आके कैसा गया? अभी मुंबई में भी आपका नाम होएगा, तो कैसा लग रहा है आपको?
अच्छा लग रहा है.
मित्रांनो बघा किती हाईट आहे डोंगर याची.
सचिन कुठे चालला? अध्यक्ष अध्यक्ष डायरेक्ट इकडे आला का तू? नाही, घरी जाणार आहे आता. बोल. का? हा हा.
अ, मित्रांनो नमस्कार. आपण आकाशदाची गोटेवरती चिमट्या आणि जो डोंगरिया बैल आलाय तो दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, उद्या सकाळी आपल्या चॅनेलवरती आकाश अ, दादाची मुलाखत तुम्हाला बघायला भेटेल. तर अ, आपण मुलाखत देखील घेतले, छान अशी मुलाखत भेटले आणि कसं काय नियोजन होणार आहे डोंगराचा, कसं काय पळणार आहे, ते सगळं आकाशदाने आपल्या सांगित अ, सांगितले आहे. तर उद्या सकाळी आपल्या यूट्यूब चॅनलवर Dipu Mundeवर अ, मुलाखत नक्की बघायला भेटेल.